तर मंडळी, आपली रायडिंगची पूर्ण तयारी झालेली आहे. हे माझं हेल्मेट, ह्याच्यावरती मी ब्लूटूथ वायरलेस इयरफोन लावला आहे, म्हणजे मला कॉल रिसीव पण करता येईल, फोनवरती बोलता येईल, तसंच मला रायडिंग करताना म्युझिक पण ऐकता येईल. हा आपला ॲक्शन कॅमेऱ्यासाठी माउंट आहे हेल्मेटवरचा. माझी पॅकिंग झालेली आहे, याच्यामध्ये माझे कपडे आहेत, रायडिंगचं सामान आहे. तसंच त्याच्यानंतर ही माझी टँक बॅग आहे, टँक बॅगमध्ये गॉगल्स आहेत, तसंच व्लॉगिंगचं सामान थोडंसं ठेवलं आहे याच्यामध्ये. आणि मंडळी, ही मी एक Amazonवरून gel cushion मागवली आहे. तर आपण आता ह्याच्यावरती मी एक डिटेलमध्ये व्लॉग बनवणारच आहे. नमस्कार मंडळी, मी GauravVaidya स्वागत करतो तुमचं सर्वांचं आजच्या भागामध्ये. तर जसं आता तुम्ही आधीच्या व्लॉगमध्ये बघितलं, मी त्यात बोललो होतो की आपण या जेल सीटचा डिटेलमध्ये एक व्लॉग बनवणार आहोत. तर प्रोडक्ट आता माझ्या हातामध्ये आहे, आपण आता अनबॉक्सिंगपासून याची सुरुवात करूया. तर मंडळी, हे आहे Fovera gel motorcycle seat cushion. हे मी Amazonवरून मागवलं आणि Amazonवरती याची किंमत आहे 2049, पण लिमिटेड डीलमुळे मला ते मिळालं 1449, म्हणजे 600 रुपयांनी कमी. प्रोडक्टच्या पाठीमागे बघाल तर फोवेराच्या इतर प्रोडक्टबद्दल माहिती आहे, पण आपण आता सध्या त्याच्याबद्दल काही नको बोलूया. आपण सध्या बोलूया या प्रोडक्टबद्दल आणि आपलं प्रोडक्ट करूया अनबॉक्स. तर करूया आता अनबॉक्सिंगला सुरुवात. तर बॉक्सच्या आतमध्ये आहे हे सीट कुशन प्लास्टिक बॅगमध्ये. मला वाटलेलं त्याच्यापेक्षा बऱ्यापैकी छोटं आहे. कुशन आहे आणि बरोबर मला वाटतं एक त्याचं एक कार्ड आहे त्यांची, जसं मी मगाशी बोललो तसं प्रोडक्टची सगळी माहिती आहे. तर आपण आता हे पण सध्या बाजूला ठेवूया, आणखीन प्रोडक्ट बघूया. तर मंडळी, हे आहे Fovera gel seat cushion. मला वाटलेलं त्याच्यापेक्षा बऱ्यापैकी हे हेवी आहे. साईडनी पातळ जरी दिसत असलं तरी बऱ्यापैकी हाताला ते नरम लागतंय. ह्याच्या मागच्या बाजूला बघाल तर ह्याला दोन स्ट्रॅप दिलेले आहेत, हे जे आपल्याला सीटवरती सीटच्या हिशोबाने म्हणजे ॲडजस्ट करून आपल्याला ते लावायचे आहेत. म्हणजे हे सीटवरती लावल्यानंतर मागे पुढे होणार नाही आणि जागच्या जागी राहील.
तर याच्या आतमध्ये gel cushion आहे आणि वरती एक कापडी कवर दिलेलं आहे, म्हणजे आतमधली जी gel cushion आहे ती खराब होऊ नये म्हणून. तर मंडळी, आता परत आपण आता आपल्या व्लॉगकडे जाऊया आणि तिकडे मी तुम्हाला सांगेन की माझी जी राईड कंप्लीट झालेली आहे आणि त्याच्यानंतर मला या सीटबद्दल माझं काय मत आहे. ह्यांनी जसं सांगितलं आहे की तुम्हाला छोटे मोठे खड्डे या सीटवरती जाणवत नाहीत, तुम्हाला पाठदुखी होत नाही, तसंच त्याच्यानंतर तुमची जी राईड आहे, मोठी राईड आहे, ती एकदम आरामदायक होते. तर ह्यांच्या बोलण्याप्रमाणे ते त्यांच्या बोलण्यावरती खरे उतरत आहेत का हे आपण आता बघूया. मंडळी, काल मुंबई ते पाचगणी 250 किलोमीटर आणि आज पाचगणी ते मुंबई 250 किलोमीटर असा टोटल 500 किलोमीटरचा प्रवास मी बाईकवरती केला. आणि ह्या प्रवासासाठी खास मी ही gel cushion मागवलेली होती आणि खरंच म्हणजे या प्रवासात मला बिलकुल त्रास झाला नाही, बिलकुल छोटे मोठे खड्डे या सीटमुळे मला जाणवले नाहीत रस्त्यामध्ये आणि कम्फर्टेबल खूप आहे सीट, मला खूप चांगला कम्फर्ट वाटला रायडिंग करताना. तर ही सीट घ्यायला नक्कीच काही हरकत नाही. तर मंडळी, आज आपण या जेल सीट कुशनबद्दल माहिती घेतली. ह्याची Amazonची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तरीसुद्धा तुमचे जर काही या प्रोडक्टबद्दल जर काही प्रश्न असतील, तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर ती मला कमेंटमध्ये नक्की विचारा. तसंच माझं फेसबुक आणि इंस्टाग्राम या दोन्ही ठिकाणी पेज आहे, तिकडेही तुम्ही प्रश्न विचारू शकता. मंडळी, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे पण मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया लवकरच नवीन एका भागामध्ये.